सरपंच मंगेश साबळे मागच्या आठ दिवसापासून अमरण उपोषण करत आहेत. त्यांची प्रकृती मोठ्या प्रमाणात खालावलेली आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे म्हणून तहसील कार्यालयासमोर सरपंच मंगेश साबळे यांचं उपोषण सुरू आहे. आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं समर्थन मंगेश साबळे यांना आहे, पण मात्र मराठवाड्यामधले आणि मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचं मात्र मंगेश साबळे यांना समर्थन आहे का, पाठिंबा आहे का? मनोज जरांगे पाटलांनी तशी घोषणा केली आहे का? मनोज जरांगे पाटील हे मंगेश साबळे यांची भेट घेणार आहेत का? या सविस्तर प्रश्नावर आपण चर्चा करणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. एकोणतीस सप्टेंबर पासून मंगेश साबळे हे सिल्लोड तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपयाची नुकसान भरपाई मिळावी यासह अनेक मागण्यांसह सिल्लोड तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. मंगेश साबळे यांची प्रकृती मोठ्या प्रमाणात खालावलेली आहे. नाका तोंडातून मंगेश साबळे यांच्या रक्त येते, तरी सुद्धा सरकारनं अजून मंगेश साबळे यांच्या उपोषणाची गांभीर्यानं दखल घेतलेली नाही. दुसरीकडे मनोज जरांगे पाटलांनी मंगेश साबळे यांची भेट घेतली नाही, त्यांना अजून पाठिंबा दिलेला नाही. यामुळे आता सोशल मीडियावर उलटसुलट चर्चा सुरू झालेल्या आहेत का? जरांगे पाटलांचा खरंच मंगेश साबळेंना पाठिंबा आहे का? ते त्यांची भेट घेणार आहेत का? असे प्रश्न अनेक जण विचारत आहेत. जर आपण या संपूर्ण गोष्टींचा विचार केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की एक सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचं पोरग गावच्या विकासासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करतं. गावामध्ये लाईट यावी, पाणी यावा, गावाचा विकास व्हावा म्हणून मंगेश साबळे नावाचा सरपंच पुढे येतो, वेगवेगळ्या पद्धतीचं आंदोलन करतो आणि त्याच माध्यमातून मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी सुद्धा होतो. सुरुवातीला याच मंगेश साबळे यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून स्वतःची गाडी पेटवून दिली होती. एक आक्रमक आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं. त्यानंतर मराठा समाजाला आरक्षण मिळू नये आणि मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात वारंवार बोलणारे गुणरत्न सदावर्ते यांची देखील गाडी याच मंगेश साबळे यांनी फोडली होती. समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो आणि त्याच समाजावर जर लोक असं बोलत असतील तर त्यांना त्याच पद्धतीने उत्तर द्यावं लागेल. याच भूमिकेतून मंगेश साबळे यांनी अशी आक्रमक भूमिका घेतली होती. बघता बघता दोन हजार चोवीसच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुका आल्या. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मंगेश साबळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि निवडणूक लढवायचं ठरवलं. त्यावेळी मात्र मनोज जरांगे पाटलांनी कुठलेही उमेदवार दिलेले नव्हते. फक्त सरकारचे जे उमेदवार आहेत त्यांना पाडा किंवा जे आपलं आरक्षण देत नाहीत, आरक्षणाच्या बाजूने बोलत नाहीत अशा लोकांना पाडा अशी भूमिका मनोज जरांगे पाटलांनी घेतली होती. पण मात्र या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या मंगेश साबळे यांना दीड लाखापेक्षा जास्त मतं जालना लोकसभा मतदारसंघामधून मिळाले. दीड लाखापेक्षा जास्त मतं मिळाले आणि मंगेश साबळे यांचा पराभव झाला. त्यानंतर विधानसभा निवडणुका आल्या. विधानसभा निवडणुकीमध्ये मंगेश साबळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, निवडणूक लढवायची होती. पण मात्र त्याच वेळी मनोज जरांगे पाटलांनी त्याला विरोध केला होता. कोणीही उमेदवारी अर्ज दाखल करू नका आणि जर कोणी असं करत असेल तर त्याला पाडा, जो कोणी अशी निवडणूक लढत असेल तो आपला नाही, अशी थेट भूमिका मनोज जरांगे पाटलांनी घेतली होती. म्हणूनच फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मंगेश साबळे यांनी मोठी खंत व्यक्त केली होती आणि मनोज जरांगे पाटलांची जाहीर माफी सुद्धा मागितली होती. समाजासाठी लढतोय, समाजासाठी कार्य करतोय, मी सुद्धा निवडणूक लढवावी नाही का, आम्हाला तेवढा अधिकार नाही का, असे प्रश्न मंगेश साबळे यांनी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून विचारले होते. तेव्हाच कुठेतरी मंगेश साबळे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये मतभेद झालेले आहेत अशा उलट सुलट चर्चा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात रंगल्या होत्या. पण मात्र तरी सुद्धा मंगेश साबळे हे मराठा आरक्षणामध्ये सक्रिय राहिले. जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईच्या दिशेनं मोर्चा नेला, याच मुंबई मोर्चामध्ये मंगेश साबळे हे सहभागी झाले होते आणि आपण सुद्धा समाजाचं देणं लागतं म्हणून त्या मोर्चामध्ये सहभागी होऊन मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा दिलेला होता. आता मंगेश साबळे हे एकोणतीस सप्टेंबर पासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. प्रकृती मोठ्या प्रमाणात खालावलेली आहे, पण मात्र तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी अजून पाठिंबा का दिला नाही, जरांगे पाटील मंगेश साबळे यांना भेटायला का गेले नाही, असे प्रश्न काही जण विचारत आहेत. जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती सुद्धा खालावलेली आहे. ते सुद्धा छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत, त्यांच्यावर सुद्धा उपचार सुरू आहेत. पण जर आपण मनोज जरांगे पाटील यांच्या बाजूने जर विचार केला तर जेव्हा बच्चू कडू यांचं शेतकऱ्यांसाठी आंदोलन सुरू होतं त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जाऊन बच्चू कडू यांना पाठिंबा दिला होता आणि शेतकऱ्यांसाठी आपण कधीही तयार आहोत, शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, आम्ही तुमच्या सोबत आहोत असं जरांगे पाटलांनी सांगितलेलं होतं. आता मंगेश साबळे हे सुद्धा शेतकऱ्यांच्या बाजूने आंदोलन करतायत, उपोषण करतायत, त्याला सुद्धा मनोज जरांगे पाटलांचा पाठिंबा असेल असं सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे. म्हणून जरांगे पाटील आता त्या संबंधित अजून काहीतरी बोललेले नाहीत. पण मनोज जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेतात, मंगेश साबळे यांना कधी पाठिंबा देतात याची उत्सुकता अनेकांना लागलेली आहे.
जर मनोज जरांगे पाटलांनी मंगेश साबळेंना पाठिंबा दिला, मंगेश साबळेंची त्या ठिकाणी भेट घेतली तर एक मोठा संख्या मंगेश साबळे यांच्या पाठीमागे उभा राहील आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत या मागण्यांची दखल सरकार गांभीर्यानं घेईल. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी मंगेश साबळे यांची भेट घेतली पाहिजे, नाहीतर जाहीर त्यांना पाठिंबा जाहीर केला पाहिजे असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. नक्कीच मनोज जरांगे पाटील हे मंगेश साबळेंना पाठिंबा जाहीर करतील आणि त्यांची प्रकृती सुधारली की त्यांची भेट सुद्धा घेतील असं एकंदरीत आपलं या ठिकाणी वाटतं. पण मात्र तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.